नमस्कार. मास्तर मुलांना सांगतात, दारू पिणे वाईट आहे. इतर प्राण्यांनाही समजतं दारू पिणे वाईट आहे, पण माणसाला समजत नाही, पण माणसाला समजत नाही. आणि मग मास्तर एक उदाहरण देतात. एका भांड्यात दारू आहे आणि दुसऱ्या भांड्यात पाणी आहे, तर गाढव पाणी पितं, दारू पित नाही. भांड्याची अदलाबदल केली तरीही गाढव पाणीच पितं. मास्तर बंड्याला म्हणतात, या प्रयोगातून तू काय शिकलास, याच्यातून तू काय शिकलास? तर बंड्या मास्तरांना उत्तर देतो, जो दारू पित नाही तो गाढव, जो दारू पित नाही तो गाढव. मास्तर शाळा सोडून राजीनामा दिला. मास्तरांनी शाळा सोडून राजीनामा दिला. धन्यवाद.